मी वोट करायला जात नाही कारण मला कॅन्डिडेट आवडत नाही, असं तुमच्याबरोबर पण होतंय का? Then watch this video. आज आपण बघणार आहोत नोटाबद्दल. NOTA म्हणजे काय पहिलं ते समजून घेऊ. NOTA म्हणजे नन ऑफ the above, म्हणजे कोणताही मला कॅन्डिडेट आवडत नाही असं ई व्ही एम मशीनवर एक बटन असतं, none of the above NOTA. खूप सारे मतदार असे आहेत ज्यांना त्या नोटाबद्दल माहितीच नाही आहे, मग तर त्यांना कॅन्डिडेट आवडत नाही तर मग ते वोट करायला जातच नाही. असं होतं. असं तुम्ही पण करता का? तर असं आपण नाही केलं पाहिजे, कारण आपला मतदानाचा हक्क आहे, आपण तो बजावला पाहिजे आणि आपण वोट केलं पाहिजे. तर मग चला नोटाबद्दल जाणून घेऊया. दोन हजार तेराच्या अगोदर NOTA हा विषय अस्तित्वात नव्हता. म्हणजे दोन हजार तेराच्या अगोदर आपल्याला जर एखाद्या कॅन्डिडेटला वोट करायचं नसेल किंवा तिकडे एन नंबर ऑफ कॅन्डिडेट्स असतील आणि त्या कॅन्डिडेटला आपल्याला सिलेक्ट करायचं नसेल तर आपल्याकडे तो ऑप्शन नव्हता की आपल्याला राईट टू रिजेक्शनचा जो ऑप्शन आहे तो नव्हता. मग सुप्रीम कोर्टने दोन हजार तेरा साली जजमेंट पास केला. कोणत्या केसमध्ये जजमेंट पास केलं? People's Union for Civil Liberties versus Union of India या केसमध्ये सुप्रीम कोर्टने जजमेंट पास केलं आणि सुप्रीम कोर्टने जजमेंटमध्ये सांगितलं की प्रत्येक मतदाराला त्यांना वोट करण्याचा अधिकार आहे आणि त्यांना प्रत्येक मतदाराला रिजेक्ट करण्याचा अधिकार देखील आहे. म्हणजेच right to vote includes right to rejection. म्हणजे जर तुम्हाला वोट करण्याचा अधिकार आहे तर तुम्हाला रिजेक्ट करण्याचा पण अधिकार आहे. मग जर कॅन्डिडेट एक एकपेक्षा जास्त कॅन्डिडेट असतील तर मग जर मला दोन किंवा दोनपेक्षा जास्त कॅन्डिडेट असतील आणि जर मला ते आवडतच नसतील आणि मला जर वोट करायचं असेल तर मग मी काय करणार? मग सुप्रीम कोर्टने NOTA हा ऑप्शन आणला. तर तुम्हाला आता कळलं असेल NOTA का आला. आता तुमच्या डोक्यात प्रश्न पडला असेल, NOTA जर आला, NOTA जर जिंकला तर मग काय, मग इलेक्शन कॅन्सल होणार का, पुन्हा होणार का? तर असं नाहीये. NOTA हा एक फिक्टिशियस कॅन्डिडेट आहे, एक काल्पनिक कॅन्डिडेट आहे. त्याला फक्त आपण कॅन्डिडेट म्हणून कन्सिडर केलं आहे, पण तो कॅन्डिडेट नाही आहे. त्यामुळे जो सेकंड विनर असेल तो विनर घोषित केला जातो. चला एक उदाहरण समजून घेऊया आणि उदाहरणाद्वारे या केसला समजून घेऊया. समजा जर शंभर वोट असतील, शंभर मतदान झाले असतील आणि शंभर मतदानमधून सत्तर वोट जर नोटाला मिळाले, वीस नो वीस वोट जर एला मिळाले आणि दहा वोट जर बीला मिळाले, असं आपण पकडून चालूया. आणि जर त्या केसमध्ये NOTA विजयी झाला असेल, NOTA विन झाला असेल तर NOTA हा जिंकला म्हणून मग दुसरा कॅन्डिडेट हारला, तिसरा कॅन्डिडेट हारला म्हणून साठी पुन्हा इलेक्शन फेर निवडणूक नाही होणार. मग काय होणार, जो सेकंड विनर असेल तो विनर घोषित केला जाईल. म्हणजे ए कॅन्डिडेट ज्याला वीस वोट मिळाले तो विनर होणार. मग अशा केसमध्ये फक्त एवढंच माहिती पडायला लागलं की किती मतदारांनी वोट केलं आणि कितीनी त्यांना रिजेक्ट केलं कॅन्डिडेटला. याच्याने एक सूचक परिस्थिती निर्माण झाली की त्या कॅन्डिडेटला पण कळावं कळावं किंवा तेथील तेथील सगळ्या उमेदवारांना कळावं की इथल्या मतदारामध्ये, जनतेमध्ये काय कौल आहे तो. इथपर्यंत क्लिअर झालं. पण वेट, याच्यामध्ये एक ट्विस्ट आला. काय ट्विस्ट आला? दोन हजार अठरा साली सिच्युएशन निर्माण झाली ज्याच्यामध्ये फक्त एकच कॅन्डिडेट होता. मग एकच कॅन्डिडेट होता तर मग तुमच्या डोक्यात आता येत असेल ना, दोन बटन असले पाहिजे, एक कॅन्डिडेट वन आणि NOTA शेवटचं बटन. मग जर लोकांनी नोटाला जास्त वोट दिले तर मग कॅन्डिडेट ए असा पण जिंकणारच आहे, कारण आपण काय म्हणलो, जर NOTA जिंकला असेल तर सेकंड विनर असेल तो विनर राहील. मग आपल्या केसमध्ये आता काय होत आहे, एकच कॅन्डिडेट आहे, असाही तोच जिंकणार आहे, तसाही तोच जिंकणार आहे. मग दोन हजार अठरा साली याच्यामध्ये ट्विस्ट आला, The Representation of the People Act nineteen fifty one याच्यामधून महत्त्वाचं एक कलम ॲप्लिकेबल झालं आणि त्याच्यामध्ये सांगितलं जर एकच कॅन्डिडेट असेल आणि बिनविरोध कॅन्डिडेट असेल तर मग तो विजयी घोषित होईल आणि मग तिथे इलेक्शन होणारच नाही. मग जर असं झालं तर वोट करण्याचा अधिकार गेला ज्यांना तो कॅन्डिडेट आवडत नाही. मग तुम्हाला काय वाटतं? पुन्हा एकदा पाहूया. दोन हजार अठरा साली एक ट्विस्ट आला. दोन हजार अठरा साली काय झालं? दोन हजार अठरा साली फक्त एकच कॅन्डिडेट असेल तर त्याला विनर घोषित केलं जात होतं आणि ते बिनविरोध निवडणूक होत होत्या आणि मग तिथे निवडणूक होतच नव्हत्या. म्हणजे काय, तिथे वोटिंग प्रक्रिया होतच नाही. आणि जर वोटिंग प्रक्रिया होतच नाही तर ज्यांना राईट टू रिजेक्ट हा अधिकार दोन हजार तेरा साली दिला तो अंमलात येत नव्हता, कारण एकच कॅन्डिडेट असल्यामुळे तिथे इलेक्शन होतच नाही आणि इलेक्शन होत नाही आहे, मग ज्यांना रिजेक्ट करायचं ते कसं वोट करणार? मग पण याच्यावरती काहीच पर्याय नाही आहे. मग तुम्हाला काय वाटतं, इथून पुढे काय व्हायला पाहिजे? जर एकच कॅन्डिडेट असेल तर नोटाचा ऑप्शन देऊन तुम्हाला वोट घेतला पाहिजे की बिनविरोध म्हणून एकच विज विनर आहे म्हणून त्याला घोषित केलं पाहिजे, विनर म्हणून घोषित केलं पाहिजे? हे तुम्ही ठरवा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण ही व्हिडिओ फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी बनवली आहे. आपण कोणत्याही आपण कोणत्याही पॉलिटिकल पार्टीला समर्थन करत नाही. नोटाबद्दल खूप साऱ्या कन्फ्युजन्स असतील, ते सगळे आज आपले क्लिअर झाले असतील असं मला वाटतं. आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला अजून कोणत्या विषयावरती व्हिडिओ हवी आहे, आपण त्या विषयावरती एज्युकेशनल व्हिडिओ घेऊन येऊ. धन्यवाद.